नमस्कार, मी समृद्धी आणि आपण बघताय आयुष्याचा खजिना, जिथे होतात तुमच्या आणि आमच्या आरोग्यावर चर्चा. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा एका सुपरफूडबद्दल जे जगातील सर्वात मोठ्या पॉवरफुल नट्समधील एक आहे. ते आहे ब्राझील नट्स. होय, आधी आम्ही तुम्हाला ब्राझील नट्स दाखवतो. काही अशा प्रकारे ब्राझील नट दिसतं, अगदी बदामासारखं, पण साईजमध्ये बदामापेक्षा दुप्पट आणि टेस्टमध्येही डिफरंट असतं. याच्याबद्दल आम्ही तुम्हाला माहिती देऊच. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की हे एवढं न्यूट्रिशियस का असतं आणि दुसऱ्या नट्सपेक्षा हे वेगळं कसं आहे? चला तर मग सुरू करूयात हा व्हिडिओ आणि जाणून घेऊयात ब्राझील नट्स विषयी. पहिले बोलूयात की ब्राझील नट नेमकं आहे तरी काय. सगळ्यात आधी बेसिक समजून घेऊयात. बघा, ब्राझील नट्स एवढ्यात फार फेमस होत आहेत कारण अनेक सेलेब्स यांना आपल्या डाएटचा हिस्सा बनवत आहेत. खरं तर ब्राझील नट हे नारळासारख्या मोठ्या साईजचे नटशेल असते, ज्याचे वजन सरासरी 2 किलो असते, ज्यातनं तुम्ही बघू शकता असे 20 ते 24 नट्स निघतात आणि याचा साईज बदामाहून मोठा असतो. ब्राझील नट्स हे मोठे आणि क्रीमी असतात, जे ॲमेझॉन रेनफॉरेस्टमधील टॉवरिंग झाडांवर उगवतात. जास्त करून ब्राझील, पेरू आणि बोलिव्हियामध्ये हे येतात. हे फक्त टेस्टमध्ये अमेझिंग नसतात, तर न्यूट्रिएंट्समध्येही याची बरोबरी कोणी करू शकत नाही. आता जाणून घेऊयात अशा कोणत्या गोष्टी याला इतर नट्सपेक्षा स्टँड आउट करतात, म्हणजे अगदी वेगळे ठरवतात. बदाम, काजू, पिस्ता यांसारखे नट्स देखील भरपूर न्यूट्रिशियस आहेत, पण काही गोष्टी ब्राझील नट्सला खास बनवतात, ज्या तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे तुम्ही तुमच्या डाएटमध्ये समाविष्ट करू शकता. जसे ब्राझील नट हे सिलेनियमचे सोर्स आहे. फक्त 2 ब्राझील नट तुमच्या डेली सिलेनियमच्या रिक्वायरमेंट करता 100% आहे. सिलेनियम हे एक पॉवरफुल अँटीऑक्सिडंट आहे, जे तुमच्या सेल्सला प्रोटेक्ट करतं आणि इम्युनिटी वाढवतं. तर जर तुमच्या बॉडीमध्ये सिलेनियमची कमतरता आहे तर ब्राझील नट्स तुम्हाला इतर नट्सपेक्षा जास्त आणि लवकर फायदा देईल. थायरॉइड ग्लँडला प्रॉपर फंक्शन करण्याकरता सिलेनियमची गरज भासते. अशा जर तुम्हाला थायरॉइड आहे तर तुम्हाला ब्राझील नट्स तुमच्या डेली डाएटमध्ये नक्कीच सामील करायला हवेत. हे थायरॉइड फंक्शनला सपोर्ट करते. ब्राझील नट्स जे असतात ते हार्ट हेल्थला देखील खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट करतात. ब्राझील नट्स हेल्दी फॅट्सने म्हणजेच मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्सने लोडेड असतात, जे बॅड कोलेस्ट्रॉलला कमी करतात आणि हार्ट हेल्थला इम्प्रूव्ह करतात. तर बघा किती चांगले आहे ब्राझील नट्स. आता पुढे वळूयात ब्रेन फंक्शनिंग करता. स्पेशली लहान मुलांकरता ब्राझील नट भरपूर चांगले असतात. सिलेनियम ब्रेन हेल्थ करता पण इम्पॉर्टंट आहे.
स्टडीज असे सांगतात की ब्राझील नट खाल्ल्याने मूड आणि ब्रेन फंक्शनला इम्प्रूव्ह केले जाऊ शकते. अल्झायमर आणि डिप्रेशनची रिस्क देखील हे कमी करतात. ब्राझील नट हे तुमच्या शरीरातील सिलेनियमची कमी 100% कमी करू शकते. जर तुमचा ब्लड रिपोर्ट सिलेनियम डिफिशियन्सी दाखवत असेल तर ब्राझील नट जरूर खा. किती आणि कसे खायचे हे आम्ही व्हिडिओमध्ये पुढे सांगूच. पुढे वळूयात स्किन आणि हेअर करता. होय, स्किन आणि हेअर करता हे खूप चांगले आहेत. यात अँटीऑक्सिडंट आणि व्हायटॅमिन ई असते, जे स्किनला ग्लोईंग करते आणि केसांना स्ट्रॉंग आणि शायनी बनवते. ब्राझील नट हे अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीजने देखील लोडेड असते, कारण ब्राझील नट्सचे कंपाऊंड इन्फ्लामेशनला रिड्यूस करतात, जे जॉईंट पेन आणि क्रॉनिक इन्फ्लामेशनवाल्यांकरता देखील अधिक हेल्पफुल आहे. जसं की आधी आम्ही सांगितलं, ब्राझील नट हे थायरॉइड हेल्थ करता युजफुल आहे. तर ब्राझील नट्समध्ये असं आहे तरी काय जे याला एवढं खास बनवतं? इतर नट्स जसे की बदाम, काजू, पिस्ता यांपेक्षा हे वेगळे कसे बनते ते या टेबलला बघून तुम्हाला लक्षात येईल. ब्राझील नटचे युनिक फीचर आहे यातील सायलेनियम कंटेंट. कोणतेही इतर नट याला मॅच करू शकत नाही, जे याला one of a kind addition बनवतात. मित्रांनो, ब्राझील नट सुपर न्यूट्रिशियस आहे, पण याला मॉड्युरेशनमध्ये कन्झ्युम करणे खूप गरजेचे आहे. रोज 1 ते 2 नट्स तुम्हाला फायदा देतील, नुकसान मुळीच देणार नाहीत, जे बिना ओव्हरईट करता तुम्हाला बेनिफिट देतील. यांना डाएटमध्ये इन्क्लूड करण्याकरता हे काही सिम्पल वेज आहे. तुम्ही याला ॲज अ स्नॅक म्हणून आपल्या डाएटमध्ये इन्क्लूड करू शकता. रॉ ब्राझील नट्सला ड्राय रोस्ट करून खाऊ शकता. हे अधिक टेस्टी देखील राहील व न्यूट्रिशियसही असेल. जर तुम्ही रोज सॅलेड्स खात असाल तर 1 ते 2 ब्राझील नट्सला चॉप करून तुमच्या सॅलेडमध्ये तुम्ही टाकू शकता, जे तुम्हाला क्रंची टेक्स्चर देईल. यांना तुम्ही स्मूदीमध्ये देखील टाकू शकता, ज्याने त्याचा क्रीमीनेस वाढेल. मित्रांनो, सगळेच नट्स त्यांच्या बेनिफिट्समुळे युनिक आहेत. जसे टायगर नट्सबद्दल बोलले तर त्याचे फायदे आम्ही आपल्या चॅनलवर आधीच सांगितले आहेत, ज्याचे लिंक तुम्हाला I button आणि डिस्क्रिप्शन बॉक्स दोन्हीकडे मिळेलच. तुम्ही तिथून तो व्हिडिओ बघू शकता. टायगर नट्स डायजेशन करता एक्सलंट आहेत, कारण यात फायबर कंटेंट जास्त असतो, जेव्हा की ब्राझील नट्स हे इम्युनिटी आणि थायरॉइड फंक्शनला स्मूथ करण्यासाठी बेस्ट मानले गेले आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचे हेल्थ इश्यू आणि हेल्थ गोल लक्षात घेऊन सगळे नट्स जसे की आल्मंड झाले, काजू, पिस्ता, टायगर नट्स, पेकन नट्स किंवा ब्राझील नट्स यांसारखे इतर नट्स चूज करू शकता. ब्राझील नट्स इतर नट्सपेक्षा थोडे महाग मिळते, कारण हे बाहेरून एक्सपोर्ट होते. तर अशात आपल्या बॉडीच्या रिक्वायरमेंटनुसार आपल्याला डिसिजन घ्यायचे आहे की कोणते नट्स तुम्हाला खरेदी करायचे आहेत. आणि हो, सोबतच हेही लक्षात घ्या की तुम्ही चांगल्याच ब्रँडचे ब्राझील नट्स घ्या. लोक थोड्या प्रॉफिटच्या चक्करमध्ये स्वस्त आणि खराब ब्राझील नट्स देखील विकतात. मित्रांनो, असेच काही ऑप्शन्स आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, ते तुम्ही चेक करू शकता, त्याने तुम्हाला नक्कीच हेल्प मिळेल. आता बघूयात ब्राझील नट्सला कसे खावे किंवा किती क्वांटिटीमध्ये खावे, ज्याने याच्या साईड इफेक्टपासून आपण वाचू. हे सिलेनियमचा खूप चांगला सोर्स आहे हे तुम्ही जाणता. अशा जास्त सेलेनियम घेतल्याने सिलेनियम टॉक्सिसिटी होऊ शकते, ज्याने नॉशिया, हेअर लॉस, ब्रिटलनेस आणि सिव्हिअर सिम्पटम जसे की हार्ट प्रॉब्लेम होऊ शकतात. रोज केवळ 1 ते 2 नट्स खावेत, याला जास्त कन्झ्युम करू नये. मित्रांनो, दुसरे असे की यात जास्त कॅलरीज असतात, ज्यामुळे वेट गेन देखील होऊ शकते, तर याला मॉडरेशनमध्ये कन्झ्युम करणेच फायदेकारी ठरेल. आता तिसरे जे मेन आहे, ज्याच्या साईड इफेक्टने आपण वाचू शकतो, ते आहे ॲलर्जीज. इतर नट्ससारखेच ब्राझील नट्स देखील काही लोकांकरता ॲलर्जिक असू शकतात. जर ॲलर्जी असेल तर यांना बिलकुल अवॉइड करा. तर मित्रांनो, ब्राझील नट हे केवळ स्नॅक नाही आहे, तर एक न्यूट्रिशन पॉवर हाऊस आहे, जे तुमची हेल्थ ट्रान्सफॉर्म करू शकतं. इम्युनिटी बूस्ट करण्यापासून हेल्दी स्किन प्रमोट करण्यापर्यंत हे तुमच्या डाएटमध्ये मस्ट ॲड आहे. पण लक्षात ठेवा, मॉडरेशन is a की. तुम्ही कुठलीही गोष्ट मॉडरेशनमध्ये खाल्ली नाही तर शरीरात अनेक प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यातील एक आहे युरिक ॲसिड, जे आजकाल खूप कॉमन होत चाललं आहे. जर युरिक ॲसिडबद्दल तुम्हाला माहिती मिळवून घ्यायची असेल तर तुम्ही या लिंकवर क्लिक करू शकता. आता एवढंच. असे अनेक व्हिडिओज बघण्याकरता आमच्या चॅनलला आयुष्याच्या खजिनाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.